उजनी धरणातून सोडलेले पाणी विठुरायाच्या चंद्रभागा नदीपात्रात दाखल. चंद्रभागा नदीपात्रामध्ये भाविकांना सुलभ स्नान व्हावे या हेतूनं पाणी उजनी धरणातून सोडले. आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरपुरात भाविकांची संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात भाविकांना स्नानासाठी पुरेसे पाणी उपलब्ध व्हावे या हेतूनं काल उजनी धरणातून 21,000 क्युसेकनं पाणी सोडलेलं आहे. हे पाणी पंढरपुरातील चंद्रभागा नदीपात्रात दाखल झालंय. चंद्रभागा नदीपात्रातील पुंडलिक मंदिरासह इतर छोट्या छोट्या मोठ्या मंदिरांना पाण्यानं वेढा घातला आहे. भाविकांना चंद्रभागेच्या मुबलक पाण्यात आपलं पवित्र स्नान करता यावं यासाठी उजनी धरणातून नदीत पाणी सोडलंय. त्यामुळे आता भाविकांना चंद्रभागा नदीपात्रात मुबलक पाण्यात स्नान करता येणार आहे. आषाढी यात्रेच्या अगोदरच पंढरपुरात भाविक लाखोंच्या संख्येनं दाखल होऊ लागले. त्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात स्नानासाठी मोठी गर्दी केलेली दिसून येते. पालकमंत्री जयकुमार गोरे व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अचूक नियोजन केलेलं आहे.